Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय गणित, टॉपिक वजाबाकी करू. मुलांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवली, समजून घेतली. आज आपण पान नंबर 37 वरील वजाबाकी करूया. मुलांनो, पान नंबर 37 काढा. बघा काय लिहिलं आहे, आपल्या सवंगड्यांच्या हातात असलेली वजाबाकी कर. इथे काही मुलांच्या हातामध्ये वजाबाकीची उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं बघा, त्या मुलीच्या हातात काय आहे, कोणतं गणित आहे, वाचा बरं. 9 वजा 2. आपल्याला 9मधून 2 कमी करायचे. 9 बोटं घ्या आणि 2 बोटं कमी करा. किती उरली? 7. मग तिथे 7 लिहा. 8 वजा 4, इथेही तसंच करायचं आहे. 8मधून 4 कमी करायचे आहेत. 8 बोटं घ्या आणि 8तून 4 बोटं कमी करा. किती उरली? 4. पुढे 7 वजा 2, 7 बोटं घ्या, त्याच्यातून 2 बोटं कमी करा. किती उरली? 5. 5 वजा 3 किती? 5 बोटं घ्या, त्याच्यातून 3 बोटं कमी करा. किती उरली? 2. लिहा बरं 2. पुढच्या मुलीच्या हातात गणित आहे 4 वजा 2. 4 बोटं घ्या आणि त्याच्यातून 2 बोटे कमी करा. किती उरली? 2. लिहा बरं 2. खाली बघा, पुढचं गणित आहे 7 वजा 5. गणित वाचायचं आहे 7 वजा 5. 7 बोटं घ्या आणि 7मधून 5 बोटे कमी करा. किती उरली? 2. पुढचं गणित 4 वजा 1. 4मधून 1 कमी करायचे. किती राहतात मग? 3. लिहा बरं 3. 6 वजा 2. 6 बोटे घ्या आणि त्याच्यातून 2 बोटं कमी करा. किती उरले? 4. 8 वजा 5. 8 बोटं घेऊन त्याच्यातून 5 बोटं कमी करा. किती उरतात? 3. लिहा बरं 3. 8 वजा 3. 8तून 3 आपल्याला घालवायचे आहेत, म्हणजे कमी करायचे आहेत. मग किती उरतात?
5. बरोबर. लिहा बरं 5. या मुलीच्या हातात आहे. खाली 8 वजा 0, 0 म्हणजे काही नाही, म्हणजे आठाचे आठच लिहिणार. पुढे 3 वजा 1, 3 बोटं घेऊन एक बोट कमी करायचं आहे, म्हणजे किती शिल्लक राहिली बोटं? 2. लिहा बरं 2. 9 वजा 7, नवातून 7 आपल्याला कमी करायचे आहेत, घालवायचे आहेत. 9 बोटं घेऊन त्याच्यातून 7 बोटं कमी करा, म्हणजे बंद करा. किती राहिली मग बोटं? 2. लिहा बरं 2. 1 वजा 1, एकातून 1 गेला, किती राहिले? 0. बरोबर. लिहा बरं 0. 4 वजा 0, 0 म्हणजे काही नाही, म्हणजे चाराचे 4. मुलांनो, ही सर्व गणितं तुम्ही तुमच्या पुस्तकात सोडवायची आहेत. धन्यवाद.